महाराष्ट्रातील नागरिकांना जमीन kharedi vikri करताना अनेकदा कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक जमिनीचा प्रकार असा असतो की त्या कायद्यानुसार विक्रीस पात्रच नसतात. त्यामुळे जमीन kharedi vikri करण्यापूर्वी भूसंपत्तीचा प्रकार, तिचा कायदेशीर दर्जा आणि सरकारी निर्बंध यांची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा व्यवहार रद्द होऊ शकतो आणि फसवणुकीचा धोका निर्माण होतो. तर नागरिकांना विक्री करता न येणाऱ्या जमिनी कोणत्या? तर शेती उपयोगासाठी असलेली जमीन. ही जमीन फक्त शेतकरी किंवा शेतीविषयक व्यवसाय करणाऱ्यालाच विकता येते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार अशेती करणाऱ्या व्यक्तीला कृषिक जमीन खरेदी करता येत नाही. त्यामुळे non agricultural प्रमाणपत्राशिवाय विक्री करणे कायदेशीर ठरत नाही. गायरान, देवस्थान व वस्ती गटातील सरकारी जमीन. गावात सार्वजनिक उपयोगासाठी राखीव असलेली जमीन, जसे की गायरान, देवस्थान, देवळाची जमीन, स्मशानभूमी किंवा जलस्रोताजवळील जागा. ही जमीन कोणत्याही प्रकारे खाजगी मालकीखाली किंवा विक्रीसाठी उपलब्ध नसते. इनामी व वतनदार जमिनी. पूर्वीच्या काळात इनाम किंवा वतन म्हणून मिळालेल्या जमिनीवर विक्रीस मर्यादा असतात. अशा जमिनी विकण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची विशेष परवानगी आवश्यक असते, अन्यथा व्यवहार बेकायदेशीर ठरतो. भूमिहीन आदिवासीसाठी आरक्षित जमीन. अनुसूचित आदिवासींना मिळालेली जमीन फक्त आदिवासी व्यक्तीलाच विकता येते. ही जमीन अन्य कोणा गैर आदिवासी व्यक्तीला विकणे प्रतिबंधित आहे. या प्रकारातल्या जमिनींच्या विक्रीसाठी अनुमती, फेरविकास किंवा जिल्हा परिषदेच्या मंजुरीची आवश्यकता असते. सीलिंग कायद्यानुसार अधिग्रहित जमीन. कोणत्याही व्यक्तीच्या मालकीतील जास्त क्षेत्रफळ असलेली जमीन जर सीलिंग लिमिट अंतर्गत सरकारी ताब्यात गेली असेल, तर ती जमीन व्यक्तिगत व्यवहारासाठी वापरता येत नाही. सुरक्षा किंवा संरक्षण क्षेत्रातील जमीन, जसे की लष्कर, रेल्वे, वायुदल किंवा इतर संरक्षण विभागाच्या सीमा क्षेत्रात येणारी जमीन सुरक्षेच्या कारणास्तव खास परवानगीशिवाय विकता येत नाही. तर जमिनीची kharedi vikri करताना काय काळजी घ्यावी? तर satbara, 8अ, फेरफार उतारा, मालकी हक्काची नोंदणी तपासावी. जमीन non agricultural आहे की नाही हे निश्चित करावे. बांधकाम क्षेत्रात असेल तर टाउन प्लॅनिंग विभागाची मंजुरी घ्यावी. कोर्ट खटले, वाद, कर्ज किंवा बंधन नाही ना हे पाहावे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.